कडा शहरातील वॉर्ड क्रमांक एक मधील महिलांच्या शौचालयाचं काम गेल्या सहा महिन्यांपूर्वी झालं होतं. या शौचालयाला एकूण अठरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता, परंतु या कामाचे लोकार्पण झाले, परंतु आजपर्यंत या शौचालयाला पाण्याची कसलीच सोय नसल्यानं याविषयी ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत तेजवार्ता चॅनलवर वृत्त प्रसारित केले. news चॅनलनं गेल्या शुक्रवारी दिनांक बावीस रोजी बातमी प्रसिद्ध केली असता Kada grampanchayat कार्यालयाला या बातमीची तात्काळ दखल घ्यावी लागली व तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली. त्याबद्दल सर्व समाज बांधवांनी ग्रामपंचायत कार्यालय सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांचे आभार मानले. काय म्हणाले सरपंच, उपसरपंच व समाज बांधव, पहा सविस्तर. तेजवार्ता प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामॅन अनिल मोरे, कडा, आष्टी.
हा, काय सांगणार?
आपण पाहताय, आज Kada grampanchayat निवडणूक झालेली एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या Kada grampanchayat अंतर्गत वार्ड क्रमांक एक म्हणजेच ही दलित वस्ती, इथे अठरा पगड जातीचे लोक राहतात. आपण पंधरा वित्त आयोग आणि लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या प्रयत्नातून हे माझ्या मागे दिसणारं शौचालय हे अठरा लक्ष रुपये निधी याच्यावर खर्च करून आपण हे शौचालय दोन महिन्यापूर्वी पूर्णत्वात आणलेलं आहे. तर ते शौचालय पूर्ण झाल्यानंतर तिथं जे टाक्या बांधलेल्या आहेत पाण्याच्या, त्या पाण्यात पाणी आणण्यासाठी इथं फार अडचणींना सामोरं जावं लागलं. तर त्या अडचणी दूर करत आमचे उपसरपंच बाळासाहेब आप्पा कर्डिले यांनी दोन दिवस सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी घेऊन हे काम पूर्ण केलेलं आहे. तर मी ग्रामपंचायत कर्मचारी आणि उपसरपंचाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे शौचालय उद्यापासून जनतेच्या सोयीसाठी खुलं करण्यात येईल अशी मी ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, दलित वस्तीमध्ये आम्ही आतापर्यंत सगळ्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे भूमिगत नाली ह्या पूर्ण केलेल्या आहेत. तर त्या दुसरा प्रश्न दलित वस्तीचा असा आहे, घन कचरा व्यवस्थापन, हे कचऱ्याच्या कुंड्या या असून देखील लोक रस्त्यावर कचरा टाकतात. तर लोकांनाही विनंती आहे की बा आपण तो कचरा कुंडीतच कचरा टाकला पाहिजे आणि आपली वस्ती स्वच्छ ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, रस्त्याचा व्यवस्था आहे. रस्त्याचे जे रस्ते करायचे आहेत तर इथं जे सी बी बसत नाही, ट्रॅक्टर येत नाहीत, हे माणसांनी रस्ता करायचा आहे. तर काही लोकांचे हौद, रस्त्यावर टाक्या हे जे आहेत तर त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतला सहकार्य करावं आणि ते काढून घेऊन महिना येत्या एक दोन महिन्यात मी पूर्ण दलित वस्तीमध्ये प्युअर ब्लॉक आणि सिमेंट रस्ते पूर्ण करेल अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
काय सांगणार?
काही नाही, दलित वस्तीसाठी माननीय आमदार सुरेश धस यांनी या ठिकाणी दलित वस्तीसाठी अठरा लाख रुपये खर्च करून हे शौचालय या ठिकाणी बांधलेलं आहे. परंतु बांधकाम पूर्ण होऊन दोन अडीच महिने झाले, परंतु थोडंसं तांत्रिक अडचणीमुळं, थोडं पाण्याच्या प्रॉब्लेममुळं हे काम चालू करण्याचा थोडा वेळ लागला होता. तेजवार्तानी एक गेल्या शुक्रवारी थोडी बातमी दिली, नंतर आम्ही त्यांना सांगितले की असा असा प्रॉब्लेम आहे. परंतु दोन दिवसा दोन दिवस झाले मी Kada grampanchayat उपसरपंच या नात्याने आणि आमच्या Kada ग्रामपंचायतच्या वतीने मी आज माननीय सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही लोकांचे प्रश्न असतील त्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीत आहे. आणि आज या दलित वस्तीकड शंभर टक्के याच्या आधी दुर्लक्ष झालेलं आहे, परंतु अण्णांचा आदेश आहे की बाकीचे कामं बाजूला ठेवा, पण अशा ज्या वस्ती आहेत, दलित वस्ती असो, मातंग वस्ती असो, याकडे लक्ष द्यायचं. त्या माध्यमातून आज या ठिकाणी या शौचालयाचं शौचालयाचं आज मी पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने स्वतः उभं राहून दोन दिवस झाले आमचे टोटल कर्मचारी या ठिकाणी काम करत आहेत.
पंचायतचे कर्मचाऱ्यासहित दोन दिवस झाले स्वतः आम्ही उभा राहून या ठिकाणी हे काम आज पूर्ण केलेलं आहे. आता जास्तीत जास्त एक शेवटचा पाईप जोडायचा राहिलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटात हौद भरून उद्याच्याला बारा वाजेपर्यंत या ठिकाणी मी हे शौचालय शौचालय चालू करणार आहे. आणि या ठिकाणची ही तुम्हाला दिसते ही ही जी दिसते घाण, रात्रीचं इराचं जर समजा या ठिकाणी महिला यांच्यासाठी आता लाईटची व्यवस्था करून देणार आहे आणि लाईटची व्यवस्था करून यानंतर सुद्धा या दलित वस्तीला मी एक अण्णांच्या मार्गदर्शन काम करीत असल्यामुळं मी दलित वस्तीचा कोणताही प्रश्न असो मी एका सेकंदात त्यांचा अण्णांच्या मार्फत हा त्यांचा काही प्रश्न असो मी निश्चित सोडवण्याचा प्रयत्न करीन. आणि उद्याच्याला दुपारी आज पाण्याची सारी व्यवस्था करून उप उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत हे शौचालय या लोकांसाठी वापरण्यात देत आहे. आणि यानंतर जी हे मधलं आहे मी अण्णांकडे जाऊन या ठिकाणी पूर्ण ब्लॉक टाकून देऊन एक महिन्याच्या आत ब्लॉक टाकून देऊन या ठिकाणचं शौचालय एकदम सुसज्ज असं व्यवस्थित चालण्यासाठी मी स्वतः लक्ष घालून ग्रामपंचायत आमची शंभर टक्के हे शौचालय कायमस्वरूपी चांगल्या स्वरूपात चालेल आणि या ठिकाणी दलित वस्तीच्या लोकांची शौचालयाची व्यवस्था होईल एवढी निश्चित ग्रामपंचायत वतीने ग्वाही देतो.
गेल्या शुक्रवारी बावीस तारखेला तेजवार्ता न्यूज चॅनलच्या माध्यमातून कडा येथील वार्ड क्रमांक एक महिला शौचालयची बातमी जी प्रसारित केली होती, तर त्या बातमीची तात्काळ कडा ग्रामपंचायतच्या वतीने दखल घेऊन दोन दिवसामध्ये पाईपलाईनचे काम व आज पाणीही चालू झाले आहे. तर मी आज या दलित वस्तीच्या माध्यमातून मी कडा ग्रामपंचायतचे व तेजवार्ता न्यूज चॅनलचे आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कडा शहरामध्ये दलित वस्ती वार्ड क्रमांक एक मध्ये जे दलित वस्तीमध्ये जे काम राहिलेलं होतं अर्धवट, जे काम आज सरपंच उपसरपंच त्यांनी करून दाखवलं. आणि आम्ही जी बातमी टाकली होती तेजवार्ता आतंकात, आम्ही तेजवार्ताचे बी आभार मानतो आणि सरपंच बी आभार मानतो आणि उपसरपंच बी आभार मानतो. हीच आमची स्वाभिमानी पक्षाची मागणी होती, तिथे सक्सेसफुल झालेली आहे. आणि भीम सैनिकांचे बी जय भीम, नमो बुद्धाय.
कडा शहरातील वार्ड क्रमांक एक मधील महिलांच्या शौचालयाची बातमी गेल्या शुक्रवारी म्हणजे बावीस तारखेला बावीस डिसेंबर रोजी तेजवार्ता या आपल्या न्यूज चॅनलवर प्रसारित केली होती. परंतु या बातमीचा तेजवार्ताचा इम्पॅक्ट म्हणून कडा ग्रामपंचायतने या बातमीची दखल घेतली आणि ग्रामपंचायतने या ठिकाणी आपण पाहू शकता की पाणी नसल्याने हे शौचालय बंद होतं आणि कडा ग्रामपंचायतने दखल घेऊन या ठिकाणी पाईपलाईनची व्यवस्था केलेली आहे आणि अगदी पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी या हौदामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. कडा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, त्याचबरोबर कडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांचे सर्व समाज समाजाच्या वतीने त्यांचं आभार मानण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी उपसरपंच बाळासाहेब कर्डिले हे देखील गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी ठाण मांडून आहेत आणि त्यांनी आत्ताच ग्वाही दिलेली आहे की मी बीड, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर दलित वस्तीसाठी निधी खेचून आणणार आणि दलित वस्तीसाठी क- सदैव कटिबद्ध राहील, दलित वस्तीचा विकास करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन, अशीच या ठिकाणी ग्वाही उपसरपंच बाळासाहेब कर्डिले यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर या सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांचं पुन्हा एकदा सर्व समाजाच्या वतीने आभार मानण्यात आलेला आहे. तेजवार्ता न्यूजसाठी संदीप जाधव, कडा आष्टी.